Hatkanangale तालुक्यातील तळसंदे येथील शामराव पाटील शिक्षण संकुलातील निवासी विद्यार्थ्यांवर रॅगिंग झाल्याचा व्हिडिओ समोर आल्याने शैक्षणिक क्षेत्रात खळबळ उडाली आहे. दरम्यान हा व्हिडिओ पूर्वीचा असल्याचे शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा रुपाली पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. तळसंदे येथे शामराव पाटील शिक्षण समूह आहे. दोन दिवसांपूर्वी सिद्धिविनायक गौतम मोहिते हा दहावी शिक्षण घेत असून त्याच वर्गातील पृथ्वीराज कुंभार यांच्यात वाद झाल्यानंतर मिटवण्यात आला. त्यानंतर रेक्टर राहुल कोळी यांनी सिद्धिविनायकला पी व्ही सी पाईपने पार्श्वभागावर डोक्यात मारहाण केल्याने जखमी झाला. त्याच्यावर उपचार करण्यात आले. दरम्यान आज या संकुलात लहान विद्यार्थ्यांना लाईनमध्ये उभे करून मोठे विद्यार्थी मारहाण करीत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. मोठी मुले चामडी पट्ट्याने, हाताने, क्रिकेट बॅटने मारहाण करीत असल्याने मोठमोठ्याने लहान मुले रडत आहेत. तरीही मोठ्या मुलांना दया येत नसल्याचे चित्र आहे. पालकवर्गात प्रचंड चिंता आणि संताप व्यक्त केला जात आहे. आपल्या लेकरांना शिक्षणासाठी आणि संस्कारांसाठी वसतिगृहात पाठवणारे पालक आता त्यांच्या सुरक्षेबद्दल साशंक झाले आहेत. विद्यार्थ्यांवर अशी मानसिक व शारीरिक छळवणूक होणे हे समाज म्हणून लाजिरवाणे असल्याची प्रतिक्रिया सोशल मीडियावर उमटत आहे. या घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. जिल्हा शिक्षण अधिकारी, पोलीस प्रशासन तसेच बाल हक्क आयोगाने त्याची तात्काळ दखल घेऊन आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची मागणी शिवसेनेसह संघटनांनी केली आहे. दरम्यान शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा रुपाली पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्या म्हणाल्या, तो आमच्या संस्थेतील व्हिडिओ सहा महिन्यापूर्वीचा असल्याचे सांगितलं. या घटनेने खासगी शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली असून सर्व स्तरातून याबाबत तीव्र पडसाद उमटत आहेत. या घटनेचे गांभीर्य ओळखून अनेक पक्ष व संघटनांनी घटनास्थळी एक धाव घेऊन तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. दरम्यान आज दिवसभरात शासनाच्या शिक्षण विभागाच्या सर्व पदाधिकाऱ्यांसह additional S P Jaykumar Bachchu, D Y S P Amol Thakur, वडगावचे P I Pramod Shinde आदींनी संस्थेला भेट देऊन घडलेल्या प्रकाराची कसोशीने चौकशी सुरू केली आहे. TV NXT मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.
सोशल मीडियावरती जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो व्हिडिओ जुना आहे आणि त्या व्हिडिओच्या संदर्भात किंवा संबंधित त्या विद्यार्थ्यांवर योग्य ती कारवाई केलेली आहे. आणि परवा जो काही प्रकार घडला रेक्टरांच्याकडून, तर त्या संदर्भात सुद्धा रेक्टरांना शाळेतून काढून टाकलेला आहे आणि झालेला प्रकार जो आहे तो निंदनीय आहे आणि इथून पुढं ही गोष्ट होणार नाही किंवा हा प्रकार होणार नाही याची शाळा व्यवस्थापन पूर्णपणे दक्षता घेईल.
Yes. Correct.